आणि आपल्या आपल्या फाउंडेशनचं काम आहे, मंगेश चिवटेचं काम आहे, याच लागेल. तुमच्यासारखा निस्वार्थ सेवा करणारा माणूस जेव्हा सेवा करते तर मलाही त्याच्या सोबत यावं लागेल ना. सर्व लोकांचा आशीर्वाद आहे तुमच्यासोबत आणि तुम्हाला शुभेच्छा. मंगेश चिवटे अतिशय प्रामाणिकतेने गरीब लोकांची, दिव्यांगाची आणि महाराष्ट्राच्या सर्व लोकांची इतक्या इमानदारीने यांनी सेवा केली. शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना त्यांचा वैद्यकीय सहायता, जो मुख्यमंत्री वैद्यकीय सहायता निधी, त्याच्यामध्ये त्यांनी एक रेकॉर्ड स्थापित केला आणि महाराष्ट्रात रुग्णाला मदत करण्यामध्ये त्याचा नंबर 1 आहे. त्याच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा आपण. आणि फेसबुकवर लाईव्ह होता, 50,000 लाख लोक पाहते. लोकांच्या मनामनात नाही तर तुम्हाला लोकांचा पुण्य आहे, लोकांचा आशीर्वाद आहे, तुम्हाला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य लाभेल अशा शुभेच्छा. उपस्थित प्रफुल्लजी शिंदे, प्रवीण शर्मा, उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व वेगवेगळ्या पद्धतीचे वयोश्रीचे आणि शारीरिकदृष्ट्या काही अडचणी आहे असे सर्व लाभार्थी नागरिक बंधू आणि भगिनी, एका अतिशय महत्वाच्या कामासाठी मला या ठिकाणी बोलवलं आणि जेव्हाही ज्येष्ठ नागरिक किंवा दिव्यांगाच्या संदर्भामध्ये कुठलाही कार्यक्रम असतो तेव्हा मी त्या कार्यक्रमात किती व्यस्त असलो तरी नेहमी पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. आपलं जीवन काही दिवसासाठी आहे. आपण या पृथ्वीवर काही कोण किती वेळसाठी आला कोणालाच माहित नाही, पण प्रत्येकाची एक मर्यादा आहे. जास्तीत जास्त कमीत कमी किती याला काही मर्यादा नाही. आणि आपण सर्व सरकार, सर्व लोकप्रतिनिधी, सर्व सामाजिक कार्यकर्ते हे फक्त एकाच विषयासाठी आपण काम करतो की सामान्य माणसाच्या जीवनामध्ये जे दुःख आहे, जे वेदना आहे, जे अडीअडचणी आहे, ते त्यांना वेगवेगळ्या कारणामुळे जो त्रास आहे, या सर्व मनुष्य जीवनाचा जीवन या जीवनातील दुःख दूर करावं आणि प्रत्येक माणसाने माणसाला मदत करून माणुसकी दाखवून प्रत्येकाचं जीवन कसं चांगलं होईल या दृष्टीने प्रयत्न करावा.
आपल्याकडे निवडणुका सुरू आहे, वेगवेगळ्या जिल्ह्याची जबाबदारी आहे. माझ्या मतदारसंघात देखील 4 नगर परिषदच्या निवडणुका सुरू आहे. सर्व प्रचार, फॉर्म, उमेदवारी विड्रॉल सर्व गडबडीत सुरू आहे. त्यामुळे थोडासा उशीर झाला. काही 2-4 उमेदवारांना समजवणं चर्चा सुरू होती, परंतु मी प्रवीण शर्मांना सांगितलं कालची वेळ दिली, त्यांनी म्हटलं आजची, त्यामुळे शक्य नाही होणार, पण मी तरी काही झालं तर येईल. आणि मी स्वतः आशिष जयस्वाल वैद्यकीय सहायता कक्ष नावाचा एक माझा NGO आहे आणि महाराष्ट्रामध्ये दिव्यांग आणि सर्व लोकांना मदत करण्यासाठी, सहकार्य करण्यासाठी, त्यांना सर्व सरकारी योजनेचा लाभ देण्यासाठी आपण NGO स्थापित केली आहे. माझ्या NGO मध्ये सुमारे 70,000 लोकांना चष्मे मी दिले, सुमारे 7 ते 8 हजार लोकांच्या डोळ्याचे ऑपरेशन केले, आपल्या दिव्यांग बांधवांना मोठ्या प्रमाणात मदत केली. लाडकी बहीण योजना असो की वयोश्री योजना असो, त्या योजनेचा लाभ आपण लाभार्थ्यांना मिळवून देण्यासाठी खूप प्रयत्न केला. आमच्या कामगार विभागाच्या पेटी वाटप, डिनर सेट वाटप योजना आम्ही प्रभावीपणे राबवल्या. लोकांना व्यक्तिगत स्कॉलरशिप, आता आम्ही रामटेक माझ्या विधानसभेमध्ये 1 लाख महिलांना आम्ही सॅनिटरी पॅड वाटप करण्याची योजना देखील आम्ही या ठिकाणी राबवत आहोत. ही आमची व्यक्तिगत योजना आहे. आणि आता आपल्या सरकारने, मी राज्याचा नियोजन व वित्त नियोजन राज्यमंत्री आहे आणि आम्ही 10 फरवरीला एक GR काढला. डीपीडीसीचा 1% निधी आम्ही दिव्यांगासाठी खर्च करतो आणि पुऱ्या महाराष्ट्रामध्ये सुमारे 200 कोटीपेक्षा जास्त निधी दरवर्षी आम्ही आता दिव्यांग बांधवांना रोजगार, आत्मनिर्भर करण्यासाठी खर्च करत आहोत. आता त्याचं GR साठी माझी अतुल सावे साहेबांसोबत बैठक झाली 2 आठवड्यापूर्वी. आम्ही जिल्हा खनिज प्रतिष्ठानमधून दिव्यांगांना वेगवेगळ्या पद्धतीचे साहित्य देण्यासाठी मी माननीय मुख्यमंत्री महोदय, बावनकुळे साहेब, आम्ही सर्वांनी मोठ्या प्रमाणामध्ये नागपूर जिल्ह्यामध्ये ती योजना राबवली. आणि आपल्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा मोठ्या प्रमाणामध्ये वयोश्री आणि दिव्यांग बांधवांसाठी देखील वेगवेगळ्या योजना आपण कार्यान्वित केल्या. आताच मंगेश चिवटे आपल्या सोबत होते. आम्ही सर्व जे शिवसेनेचे पदाधिकारी आहोत यांचा सदैव सामान्य माणसाला कशा पद्धतीने वेगवेगळ्या संकटात, दवाखान्यात कशा पद्धतीने मदत करता येईल हा आम्ही यासाठी सदैव आम्ही आग्रही आणि समोर असतो. आणि माननीय बाळासाहेब ठाकरे यांनी 80% समाजकारण आणि 20% राजकारण मूलमंत्र आम्हाला दिलेला आहे.
त्या मूलमंत्र आम्ही या ठिकाणी काम करत असतो. आज आपण या कार्यक्रमात उपस्थित झालात, मी आपल्याला शुभेच्छा देतो. आणि आपल्या सर्वांचे जे काही आपल्या संस्था आहे, शिंदे साहेबांनी सांगितलं, प्रफुल्लजी शिंदे CRC, तुम्ही सर्व आम्हाला सांगा, सर्व योजना, आम्ही हजारो लोक आहेत, लाखो लोक आहेत देशात, करोडो लोक आहेत, लोकांचे करोडो प्रश्न आहेत, परंतु तुम्ही लोक जेव्हा आपल्या सर्व वेदना व्यथा आम्हाला सांगतात, त्याच्यामध्ये आपण मार्ग काढतो, त्याच्यामध्ये त्यासाठी योजना करतो. लढल्याशिवाय कोणाला काही मिळत नाही, प्रत्येक गोष्टीला संघर्ष करावा लागतो. आणि आपण या संदर्भामध्ये काय करता येईल, राज्याचे जे ज्येष्ठ नागरिक आहे, प्रत्येकाला ज्येष्ठ व्हायचं, एकदा माणूस वयाच्या 60-70व्या वर्षामध्ये गेले की त्याला अनेक त्रास होतात, त्यांची कोणी काळजी घेणार राहत नाही. जरी आपल्या सरकारकडे श्रावणबाळ योजना असल्या, अनेक योजना असल्या, आता दिव्यांगाचं अनुदान इतक्या वाईट परिस्थितीमध्ये आपण 1,500 2,500 करून टाकलेलं आहे. आणि संजय गांधीमध्ये आपण दिव्यांगासाठी दर महिन्याला जी मदत आहे ती वाढवून टाकली. आपले सरकार हे दिव्यांगासाठी, ज्येष्ठ नागरिकांसाठी देखील सदैव सकारात्मक राहिलेली आहे. त्यासाठी आपण जर काही सूचना आम्हाला दिल्या तर त्या सूचना आम्ही निश्चितपणे पूर्ण करू आणि त्या सूचनेचा आदर करून त्या संदर्भामध्ये योग्य निर्णय राज्य सरकार घेईल. राज्य सरकार दिव्यांग आणि ज्येष्ठ नागरिकांच्या सोबत ताकदीने उभी आहे आणि जे जे आपल्याला अपेक्षित आहे त्या सर्व योजना, सर्व शासन निर्णय, सर्व लाभ हे आपल्याला सुलभपणे कसं मिळतील, कुठल्याही पद्धतीने लोकांना कुठल्याही साहित्यासाठी वाट पाहायची गरज पडू नये, तो तात्काळात बसू नये, त्याला त्रास होऊ नये. आणि आम्ही अशा पद्धतीचे एक आता दिव्यांग पार्क केलेला आहे आणि अशा पद्धतीने एक दिव्यांग बँक तयार करणार आहोत की त्या बँकमध्ये तुम्ही सांगितलं की आम्हाला हे पाहिजे, ते बँकमधून 5 मिनिटाच्या आतमध्ये तुम्हाला ते सामान मिळालं पाहिजे. 6-6 महिने, 8-8 महिने, वर्ष वर्षभर जे लोकांना वाट पाहावी लागते ती पाहण्याची गरज पडू नये. अशा पद्धतीचं देखील नियोजन आम्ही करत आहोत. आणि जे काही सामान्य माणसाची अपेक्षा आहे, आशा आहे, ते पूर्ण करू, एवढं आपल्याला ग्वाही देतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. खूप खूप शुभेच्छा.
साहेब, इथे उषाताई धुर्वे आहे, ते पण क्रिम्स हॉस्पिटलला आहे.